अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
माझा आवाज माझी ओळख हा ग्रुप मालवणमध्ये असून त्या ग्रुपचे समूह संस्थापक अरविंद डांगे काय म्हणाले पाहूयात.
नागपूरची फेमस संत्री महाराष्ट्राची राजधानी म्हणून नागपूरकडे पाहिलं जातं. तसेच नागपूरची दुसरी ओळख आहे नितीनजी गडकरीच, अर्थात केंद्रीय मंत्री आणि बांधकाम मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि सध्या विद्यमान मुख्यमंत्री तेही नागपूरचेच, देवेंद्र फडणवीस. आणि या नागपूरमधूनच माझा आवाज माझी ओळख समूह नागपूर 2 दिवस झाले सिंधुदुर्गात आले आहेत. सिंधुदुर्गात म्हणजेच मालवणमध्ये आले आहेत. तब्बल 120 लोक इथे आलेले आहेत. आपण यांच्याकडनं जाणून घेऊया माझा आवाज माझी ओळख समूह नागपूरमधील प्रमुख समूह संस्थापक माननीय अरविंद डांगे. डांगेजी नमस्कार.
नमस्कार सर, मी अरविंद डांगे.
आपला आवाज आपली ओळख हा समूह तुम्ही किती वर्षापासून चालवत आहात आणि या समूहात तुमच्या कुठून कुठून म्हणजे महाराष्ट्रभरातून पूर्ण लोक आहेत असं समजलं, पण ते तुमच्या तोंडातून ऐकायचं आहे, याविषयी थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
माझा आवाज माझी ओळख हा समूह 21 डिसेंबर 2018ला सुरू करण्यात आलेला आहे आणि या समूहामध्ये तळागाळातील सर्व गायक कलावंत, पूर्ण महाराष्ट्रभरातील, महाराष्ट्रातला असा एकही जिल्हा नाही की त्या जिल्ह्यातला गायक आमच्या समूहात नाही. आणि आम्ही आमच्या समूहामध्ये प्रोफेशनल गायकांना अजिबात भरती केलेलं नाही आहे. असे गायक आहेत ज्यांचा व्यवसाय वेगळा आहे, कोणी नोकरीवर आहे, कोणाचा बिझनेस आहे, कोणी क्लास 1 ऑफिसर आहे, कोणी डॉक्टर्स आहेत, कोणी इंजिनियर्स आहेत, परंतु त्यांना कुठेतरी गायनाची आवड होती, परंतु ते त्यांच्या व्यवसायामुळे, त्यांच्या कुटुंबामुळे, त्यांच्या लेकराबाळांच्या एज्युकेशनमुळे त्यांनी त्यांची गायनाची कला ही दाबून ठेवली होती. कुठेतरी त्यांना व्यासपीठ मिळत नव्हतं. अशा महाराष्ट्रभरातील कलावंतांना शोधलं आणि जवळपास 400 गायक कलावंतांचा आमचा हा समूह तयार झाला. आणि दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पर्यटन स्थळावर आम्ही वर्षातनं एक गेट टुगेदर करतो. त्या गेट टुगेदरला जवळपास 150-200 सदस्य आमचे येत असतात आणि आपली गायनकला इथे सादर करत असतात. आणि त्यांची जे गायनाची खुमखुमी असते, त्याला म्हणतो आपण एक किडा असतो, ते सगळे आपली हौस इथे या स्टेजवर भागवत असतात.
किती दिवस तुम्ही मालवणमध्ये आहात आणि काय काय तुमचं कार्यक्रमाचं नियोजन होतं?
दिनांक 11 तारखेपासनं तर 13 तारखेपर्यंत आमचं मालवणला जानकी हॉटेलमध्ये गेट टुगेदराचा कार्यक्रम होता. या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये जवळपास 150 गाणी आमच्या समूह सदस्यांनी इथे गायलेली आहेत आणि त्याचं व्यवस्थित रेकॉर्डिंगसुद्धा केलेलं आहे. आम्ही तुमच्या पत्रकाच्या माध्यमातून म्हणा किंवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला सादर करूयात.
या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण हे ऐतिहासिक ठिकाण आहे. हे ऐतिहासिक ठिकाण तुम्हाला कसं काय वाटलं? तुम्ही पर्यटन केलंच असाल.
खूप छान सर. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हा विदर्भवासियांना समुद्रकिनारा आणि कोकणाचं आकर्षण हे नेहमीच राहिलेलं आहे. आणि सगळे लोक म्हणजे जे विदर्भातले लोक होते, आम्हाला समुद्रकिनाऱ्यावर जायचं आहे, आम्हाला कोकणातली हिरवळ बघायची आहे, कारण विदर्भ हा दुष्काळी एरिया म्हणून ओळखला जातो. अशी हिरवळ आम्हाला आमच्या विदर्भामध्ये पाहायला मिळत नाही आणि असा निसर्ग आम्हाला आमच्या विदर्भात पाहायला मिळत नाही. आम्ही इथे आलो आणि आमचं मन तर सुखावलं, पण आमचे डोळेसुद्धा सुखावलेत. खूप सुंदर मालवण आणि खूप सुंदर कोकण सर.
धन्यवाद, तुम्ही मालवणला आलात, त्याचबरोबर तुमचं पर्यटनही झालं. पण एक जाता जाता शेवटचा प्रश्न, आपल्या दैनंदिन कामात व्यस्त असताना सुद्धाही या सर्व समूहाचं तुम्ही संघटन कसं काय करता?
अगदी बरोबर बोललात तुम्ही सर. एक व्हॉट्सअप समूह आहे आमचा, म्हणजे हेच नाव आहे व्हॉट्सअप समूहाचं, माझा आवाज माझी ओळख समूह. आणि या व्हॉट्सअप समूहामध्ये आधी आम्ही अशा गायक कलावंतांना ज्यांना गायनाची आवड आहे अशा गायक कलावंतांना आधी ॲड करतो आणि त्यांच्याकडून वर्षभर मग विविध टास्कच्या माध्यमातून, विविध स्पर्धांच्या माध्यमातून, गायन स्पर्धांच्या माध्यमातून, विविध थीम्सच्या माध्यमातून त्यांच्याकडून गायन करून घेतो आम्ही. आणि त्या वर्षभर केलेल्या गायनाचं मूल्यांकन आमच्या समूहात संगीत तज्ज्ञ लोक, विशारद झालेले लोक, जजेस आहेत, ते त्यांच्या गायनाचं मूल्यांकन करतात आणि त्यांना प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक असे क्रमांक देतात. आणि या सगळ्या वर्षभराच्या स्पर्धांचं, टास्कचं जे बक्षीस वितरण आहे ते अशा वर्षभरातून एकदा होणाऱ्या गेट टुगेदरमध्ये आम्ही करत असतो आणि अशानेच अख्ख्या महाराष्ट्रातली लोकं आमच्यासोबत जुळत असतात. एक विशेष म्हणजे सर, या कोणत्याही आम्ही स्पर्धा घेतो किंवा कोणतेही टास्क घेतो यासाठी कोणत्याही प्रकारची आम्ही फीज, एंट्री फी घेत नाही, परंतु त्यांना मात्र समूहातर्फे ट्रॉफी, सर्टिफिकेट, कॅशच्या स्वरूपात आम्ही बक्षिसं देत असतो. हा सर्व समूह विनामूल्य चालू आहे. कोणत्याही सदस्याला ॲडिंगची फी नाही आहे किंवा स्पर्धेची फी नाही आहे. सर्व काही विनामूल्य आणि सेवेतून सुरू आहे सर.
यावर्षी म्हणजे 2025 साली कुठे नियोजन असणार आहे तुमचं गेट टुगेदरचं?
यावर्षी संभाजीनगरला नियोजन करण्याचा विचार आहे सर. आणि दरवर्षी दिवाळीमध्येच आमचं गेट टुगेदर होत होतं, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये, कारण मुलांना सुट्ट्या असतात किंबहुना जास्तीत जास्त शिक्षक मंडळी या शिक्षकांना शाळेला सुट्ट्या असतात, तर दरवर्षी दिवाळीतच होतं. परंतु यावर्षी जे 2024ची दिवाळी आहे तेव्हा विधानसभेचं इलेक्शन आलं आणि जास्तीत जास्त शिक्षकांच्या इलेक्शनला ड्युट्या लागल्या, त्यामुळे आम्ही हे 2024चं गेट टुगेदर जानेवारी 2025ला घेतलं आणि या 2025चं जे गेट टुगेदर आहे दिवाळीचं ते संभाजीनगरला खुलताबाद रोडवर घेण्याचा आमचा मानस आहे सर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.